Mindset ही अशी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमचं अख्खं लाईफ बदलू शकते, तुमचं भविष्य बदलू शकते आणि आयुष्यामध्ये तुम्ही success अचीव करू शकता. माइंडसेट म्हणजे काय की जे तुम्हाला अचीव करायचं आहे, जे काही तुम्हाला टार्गेट करायचं आहे, एम करायचं आहे लाईफमध्ये किंवा काही ड्युरेशनमध्ये, 1 वर्षात, 2 वर्षात, 5 वर्षात, ते कसल्याही बाबतीत असू शकते. ते एज्युकेशनच्या बाबतीत असू शकते, ते एखाद्या एक्झामच्या बाबतीत असू शकते, ते पैशाच्या बाबतीत असू शकते किंवा मग लाईफमधले बाकीचे काही चॅलेंजेस असतात त्याच्या बाबतीत असू शकते. त्यासाठी तुम्ही माइंडसेट करणं किंवा मनामध्ये ती गोष्ट ठरवणं अतिशय महत्त्वाचं असतं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आगरकर. माइंडसेट ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला मनामध्ये काय चाललं आहे त्याचा आणि तुमच्या सक्सेसचा अतिशय डायरेक्ट संबंध असतो. त्यामध्ये तुम्हाला जर एखादी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये अचीव करायची असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादं स्टुडंट असाल, विद्यार्थी दशेमध्ये असाल किंवा 20, 25, 22, 25च्या 30च्या रेंजमध्ये असाल आणि तुम्हाला काहीतरी अचीव करायचं असेल, एखादी गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक करायची असेल किंवा एखादं 10वी 12वीमध्ये पर्सेंटेज घ्यायचे असतील किंवा तुम्ही 20-25 एजमध्ये असाल आणि तुम्हाला आता पुढे चांगला जॉब मिळवायचा असेल किंवा आयुष्यामध्ये जास्तीत जास्त पैसा मिळवायचा असेल किंवा काही पण तुमचं लक्ष किंवा तुमचं टार्गेट, तुमचं एम हे आयुष्यामध्ये काहीही असू शकतं. त्यानुसार तुम्ही सर्वात प्रथम तुमचं काम असं आहे की तुम्हाला टार्गेट असणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्ही असे भरकटले जातात. त्याच्यामुळे आधी टार्गेट फिक्स करा. हे सगळ्यात पहिलं काम करा की तुमचं काय टार्गेट आहे पुढच्या 1 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये किंवा अख्ख्या लाईफमध्ये तुमचं काय टार्गेट आहे. तुम्हाला पैसा अचीव हे मिळवायचा असेल तर किती मिळवायचा आहे, तो आकडा आणि ते सगळे दिवस किंवा ड्युरेशन हे आपल्या एका कागदावर किंवा एखाद्या डायरीमध्ये किंवा एखाद्या रजिस्टरमध्ये लिहून घ्या. कारण की तसं बोलण्यापेक्षा, तसं विचार करण्यापेक्षा लिहिल्याला जास्त महत्त्व राहते. जे तुम्ही लिहिता ते तुमच्या माइंडमध्ये एकदम असं ठसठशीत उमटलं जातं, ठीक आहे, आणि त्याचा इफेक्ट होतो. आणि जे काही तुमचं टार्गेट असेल, जे काही तुम्हाला अचीव करायचं असेल त्याच्या दृष्टीने प्रयत्न करा किंवा त्याच्या दृष्टीने विचार करा. आधी सुरुवात आपण जी करतो ते विचारापासून करत असतो, त्यामुळे विचार तसा करणं अतिशय आवश्यक आहे. आणि यामधली सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे जे निगेटिव्ह लोक आहेत, जे म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की तुम्हाला आयुष्यामध्ये पैसा अचीव करायचा असेल, ठीक आहे, पैसा अचीव करायचा म्हणजे तुम्हाला पैसा मिळवायचा, जास्तीत जास्त पैसा मिळवायचा, प्रत्येकाचा उद्देश तोच राहतो. जे काही तुम्ही कोणत्याही देशामध्ये असा, कुठल्याही तुमच्या याच्यामध्ये राहा, एजमध्ये राहा, प्रत्येकाला तेच वाटतं की माझ्याकडे मुबलक पैसा असला पाहिजे, खूप जास्त नाही पण आपल्या गरजा भागवता आला पाहिजे एवढा पैसा असला पाहिजे. तर त्यासाठी आयुष्यामध्ये जे यशस्वी लोक आहे, आपल्या सभोवतालचे, आपल्या रिलेशनशिपमधले, आपल्या रिलेटिव्समधले किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमधले किंवा आणखी कोणी सिनियर असू शकतं, तुमच्यापेक्षा मोठं असू शकतं, त्यांच्याकडून गाईडलाईन्स घ्या, त्यांच्याकडून शिका किंवा यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज अवेलेबल आहे ते सुद्धा बघा. आणि पैशाची बचत कशी करायची आणि पैसा कमवायचा कसा आहे, दोन्ही गोष्टी बघा. बऱ्याच गोष्टी करता येतात मित्रांनो. असं नाही की तुमच्याकडे एखादं क्वालिफिकेशन नाही आहे किंवा तुमचं शिक्षण कमी आहे म्हणजे पैसा मिळवता येत नाही, असं नसतं.
भरपूर काही करता येतं. एखादा 8वी 10वी पास किंवा नापास विद्यार्थीसुद्धा किंवा एखादा व्यक्तीसुद्धा मुबलक पैसा आपल्या आयुष्यामध्ये मिळवू शकतो. असे बरेच उदाहरणं इतिहासामध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे, लंडनमध्ये आहे किंवा भारतामध्ये सुद्धा आहे की कमी शिकलेला व्यक्तीसुद्धा पैसा मुबलक प्रमाणात मिळवू शकतो जर तो चांगला बिझनेस करत असेल तर. ठीक आहे, एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला. एखादी एक्झाम क्रॅक करायची असेल, गव्हर्नमेंटची एक्झाम असेल किंवा 12वीची एंट्रन्स असेल, 12वीनंतरची एंट्रन्स असेल, इंजिनिअरिंगची एंट्रन्स असेल, मेडिकलची असेल किंवा आणखी कुठली असेल एखादी एक्झाम असेल, तर त्या रिलेटेड तुमच्या माइंडमध्ये थिंकिंग चाललं पाहिजे. म्हणजे 24/7 म्हणजे 7ही दिवस आणि 24 तास तुमच्या माइंडमध्ये तेच तेच चाललं पाहिजे. जर तुमच्या माइंडमध्ये ते चालत असेल, जर पॉसिबल असेल तर एखादा व्हिडिओ त्या रिलेटेड बघा आणि तुम्हाला 4-5 व्हिडिओमधून जो चांगला व्हिडिओ वाटतो तो डाउनलोड करून ठेवा आपल्या मोबाईलमध्ये आणि त्याला कंटिन्युअस रिपीटेडली ऐकत राहा. त्यांनी काय होतं मित्रांनो, आपण त्या फेजमध्ये जातो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला पैसा अचीव करायचा आहे, तुम्हाला एक्झाम क्रॅक करायची आहे, तर त्या रिलेटेड जे काही यूट्यूबवर मटेरियल आहे त्याच्यामध्ये मटेरियल म्हणजे काय की तुम्हाला ते मोटिवेट करणारं पाहिजे, तुम्हाला एक उद्देश देणारा पाहिजे. बाकी अभ्यास वगैरे सगळेच करतात, अभ्यास सगळे करून काय अभ्यास सगळेचे सगळे काय पास होत नाही, परंतु त्यासाठी माइंडसेट तुमचा चांगला पाहिजे. माइंडसेट चांगला असण्यासाठी तुम्हाला त्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे, तुम्हाला त्या दृष्टीने विचार करणं आवश्यक आहे. सुरुवात ही विचारानेच होते. काही काही जणांना असं वाटते की विचार करून काय होणार आहे, नाही, सुरुवात ही विचार करूनच येते. ठीक आहे. आणि सेकंड तुम्हाला सांगितलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे निगेटिव्ह पीपल आहे, जे आपल्या टार्गेटच्या आड येतात, जे आपल्या टार्गेटच्या मधात येतात, त्यांच्यापासून दूर राहायचं. मग ते कोणीही असो, तुमच्या फॅमिलीतलं असो, तुमच्या फ्रेंड सर्कलमधलं असो, तुमच्या रिलेटिव्हजमधलं असो, कोणीही असो, तुमच्या अवतीभोवतीचं असो, सभोवतालचं असो, शेजारी असो, त्यांच्यापासून जेवढं लांब जाता येईल तेवढं राहा. म्हणजे राहा म्हणजे काय की तुम्ही आता घरातलं असेल तर तुम्ही काय बाहेर जाऊन नाही राहू शकत, परंतु त्यांच्यापासून थोडंसं कम्युनिकेशन कमी करा, म्हणजे तुमचं बोलणं कमी करा. ठीक आहे. कारण की कसं असतं की जे निगेटिव्ह पीपल आहे त्यांचा असर तुमच्यावर होतच असतो. आज नाही होणार, पण तो कंटिन्युअस ते तुम्हाला काही ना काही काही ना काही सांगत असतात की तुझ्याकडनं होणार नाही, तुला गव्हर्नमेंट जॉब मिळणं काही सोपं नाही आहे, तुझा अभ्यास काहीच नाही आहे, तुला काहीच जमत नाही, असं तसं हे ते, अशा भरपूर गोष्टी आपल्या अवतीभोवती चालत असतात. मुलींचाही तोच प्रॉब्लेम राहतो किंवा तुला काय करायचं आहे, लग्नच तर करायचं आहे, कशाला याच्या मागे लागते, असं तसं, एवढं काय करणार आहे तू शिकून वगैरे, किंवा तुला कॉम्पिटेटिव्ह काय स्पर्धा परीक्षेत किंवा जे काही परीक्षा आहे त्याच्यामध्ये एवढं काय अभ्यास काय तुला जमत नाही, तू कशी काय पास होशील किंवा तू कसा काय पास होशील. त्याच्या बरेचसे मी पाहतो की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं किंवा कोणाचं एखाद्या एक्झाममध्ये सिलेक्शन झालं नाही, एकदा गव्हर्नमेंट एक्झाममध्ये सिलेक्शन झालं नाही, तर ते दोष देतात सिस्टीमला की इथे करप्शन चाललं, यांनी पैसे खाल्ले, असं झालं तसं झालं. स्वतःमध्ये काय कमी आहे ते त्याच्यावर ते भर देणार नाही, पण तो दोष देतात किंवा सिलेक्शन झालं तर म्हणतात मी अभ्यास करून सिलेक्ट झालो, आणि नाही झालं तर म्हणतात इथे सेटिंग चालली. म्हणजे अशा गोष्टी चालत असतात आपल्यासोबत. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो आहे.
परंतु निगेटिव्ह गोष्टींपासून, निगेटिव्ह लोकांपासून माझ्या प्रत्येक याच्यामध्ये मी तेच सांगत असतो, मी माहिती देत असतो, त्यामध्ये मी सांगत असतो, सेमिनार वगैरेमध्ये सुद्धा सांगत असतो की निगेटिव्ह गोष्टींपासून, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. ती पहिली पायरी आहे तुमच्या सक्सेसची, सुरुवात तिथून होते. त्यानंतर तुमच्या माइंडमध्ये एक प्लॅन करा, तो लिहून ठेवा. जे काही तुमचा उद्देश असेल तो काहीही असू शकतो. व्हिडिओ बघणारा माझा जो व्ह्युअर आहे त्याचा उद्देश मनामध्ये, त्याचा एम, टार्गेट काहीही असू शकतो, ते सगळं तिथे इम्प्लिमेंट करा. पहिली स्टेप काय आहे की निगेटिव्ह लोकांपासून, निगेटिव्ह पीपलपासून, निगेटिव्ह विचारांपासून, निगेटिव्ह गोष्टींपासून, निगेटिव्ह डिस्ट्रॅक्शनपासून सगळं दूर राहा. अलिप्त ठेवा स्वतःला, म्हणजे जास्त म्हणजे कमी बोला त्यांच्याशी, ठीक आहे. नंतर बघा तुमचं जे आहे, तुमचं जे टार्गेट आहे ते माइंडमध्ये ठेवा, माइंडमध्ये त्याचा प्लॅन करा. त्यानंतर ते तिसरा पॉईंट आहे की लिहून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, आपल्या डायरीमध्ये, आपल्या रजिस्टरमध्ये, आपल्या याच्यामध्ये जे काही नोट असतील त्यामध्ये लिहून ठेवा, कॉम्प्युटरवर लिहून ठेवा, तुम्हाला वाटत असेल तर सेव्ह करून ठेवा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्याची कृती करा. आणि कृती करताना जे त्याच्याशी रिलेटेड आहे, फॉर एक्झाम्पल कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असेल तर त्याच्याशी रिलेटेड ज्यांनी success मिळवला आहे, जे व्हिडिओ यूट्यूबवर व्हिडिओ आहे किंवा कोणी असं तुमच्या परिचयातलं असेल त्यांच्याकडून गायडन्स घ्या, त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन मिळते, त्यांनी तुम्हाला प्रेरणा मिळते आणि तुम्ही पुढे जाता, ठीक आहे. आणि त्यानंतर शेवटचा एक पार्ट असा आहे की त्याची कृती करणं चालू करा. नुसतं विचारच करू नका, नुसतं भेटतच जाऊ नका किंवा फक्त ते ऐकण्यापेक्षा त्याची कृती सुरू करा. तुम्हाला म्हणजे ही शेवटची पायरी आहे. कृती सुरू केली की ॲटोमॅटिक, आणि कृती कराल तर ती कंटिन्युअस करा, नाही तर 4 दिवस केलं आणि 5व्या दिवशी सोडून दिलं असं करू नका. कंटिन्यूमध्ये कृती करा. तुम्हाला काहीही अचीव करायचं असेल, पैसा असेल, एक्झाम असेल क्रॅक करायची असेल किंवा रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर त्या रिलेटेडच फक्त फोकस करा आणि त्यावरच ती कृती करत राहा, ठीक आहे. हा असतो मित्रांनो माइंडसेट. तुम्ही माइंडसेट जर ठरवलं ना माइंडमध्ये की मला हे करायचं म्हणजे करायचंच आहे, एनी how करायचं आहे, आणि ड्युरेशन द्या त्याला, 1 वर्ष 2 वर्ष, एखाद्या एक्झाम क्रॅक करायची असेल 1 वर्ष द्या, 2 वर्ष द्या, 3 वर्ष द्या. मी असं म्हणाल MPSC UPSC तर 5 वर्ष द्या, काही हरकत नाही, परंतु फक्त तेच करा 4-5 वर्षामध्ये, ठीक आहे. माझं असं म्हणणं आहे, जाऊ द्या 4-5 वर्ष, काही हरकत नाही. 5 वर्ष गेले आयुष्यातले म्हणजे काय आयुष्य संपलं असं होत नाही. परंतु आता बरेचसे विद्यार्थी मी पाहतो 20व्या वर्षी असतात, 20व्या वर्षात असतात आणि डिप्रेस होऊन जातात, किंवा माझ्याकडनं एखादी एक्झाम क्रॅक झाली नाही, मला 12वीतच कमी मिळाले, मला 10वीतच कमी मिळाले, म्हणून ते इतके डिप्रेस असतात की त्यांना असं वाटतं की आपलं आयुष्य संपलं आता. असं करू नका. भरपूर मार्ग आहेत आयुष्यामध्ये, भरपूर लोकं पुढे गेलेले आहेत. एखाद्या एक्झाममध्ये आपलं जमलं नाही म्हणजे आपण काय आपल्याला काहीच जमत नाही असं समजू नका. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की एखाद्या गोष्टीत अनसक्सेसफुल होतो आपण, परंतु 10 गोष्टी आपण पुढे success मिळवतो. त्याच्यामुळं मनाची कंडिशन, माइंडसेट, तुमच्या मनाची परिस्थिती, तुमच्या मनामध्ये तुमचा आत्मविश्वास, तुमचं जे काही तुमच्या मनामध्ये चाललं असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मनामध्ये जे चाललं आहे ते पॉझिटिव्ह ठेवा, आयुष्यात तुम्हाला यश मिळणारच आहे. ठीक, माइंडसेट म्हणजे मनाची स्थिती चांगली ठेवा, ठीक आहे. जे तुम्हाला अचीव करायचं आहे त्या रिलेटेड इन्फॉर्मेशन घ्या आणि त्याच्यावर काम करा. मी तुम्हाला 5 स्टेप सांगितलं, परत एकदा सांगतो की पहिले निगेटिव्ह गोष्टींपासून, निगेटिव्ह लोकांपासून, निगेटिव्ह न्यूजपासून, निगेटिव्ह डिस्ट्रॅक्शनपासून सगळ्यांपासून दूर राहा. ही पहिली पायरी आहे बरं. हे जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. ही पहिली पायरी आहे. त्यानंतर तुम्हाला जे अचीव करायचं आहे त्याच्या रिलेटेड तुमचं थॉट प्रोसेस सुरू करा, त्याची विचार करणं चालू करा, त्याच्या रिलेटेड व्हिडिओज ऐका, त्याच्या रिलेटेड माहिती घ्या, त्याच्या रिलेटेड तुमच्या जवळपास काही लोकं असतील त्यांच्याशी भेटा. त्यानंतर तुमचं जे टार्गेट आहे ते लिहून ठेवा. ठीक आहे, तुमचे जे टार्गेट आहे ते लिहून ठेवा. तुम्हाला काय काय किती किती ड्युरेशनमध्ये अचीव करायचं आहे ते लिहून ठेवा. त्याच्यानंतर तुमचं एक पार्ट आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला लिहून ठेवल्यानंतर त्याची कृती सुरू करा. आणि सुरू केल्यानंतर सुरू करणं फार आवश्यक आहे बरं, नाही तर तुम्ही विचारच करत राहाल आणि सगळं भेटतच राहाल एकमेकांना म्हणजे लोकांना. तसं नाही करायचं, त्याची कृती सुरू करायची. काही असो, झिरोपासून सुरू करा, काही करा. त्यानंतर शेवटचा पार्ट तुम्हाला परत एकदा सांगतो की त्याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवा. ठीक आहे, त्यामध्ये कंटिन्युटी ठेवा. असं नाही की बा 4 दिवस केलं, 5 दिवस केलं, 10 दिवस केलं, महिनाभर केलं आणि सोडून दिलं, नाही. Continuity is the key to success. तुम्हाला सांगतो, कंटिन्युटी, सातत्य जर तुमच्यात असेल ना तर तुम्ही कुठल्याही मानसिकतेचे असा, कुठल्याही बॅकग्राऊंडमधून आलेले असा किंवा तुमचा अभ्यासात तुमचं मन लागत नसेल किंवा काही असेल तरी पण तुमचं मन लागणं सुरू होतं, तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येणं सुरू होतं आणि तुम्हाला success मिळते. success हे एका दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात, महिनाभरात, वर्षभरात कधी कधी मिळत नाही, थोडासा वेळ लागतो. परंतु सातत्य ठेवा, जे तुम्ही करताय त्यावर विश्वास ठेवा आणि सातत्य ठेवा. आणि शक्य असेल तर एखादा गाईड तुमच्या वर ठेवा, म्हणजे तुमच्या वर म्हणजे त्याच्या गायडन्समध्ये काम करा, मार्गदर्शनाच्या खाली काम करा, जे काही करायचं असेल ते शक्य असेल तर. असं प्रत्येकाला गाईड मिळतच नाही, मग तो मिळत असेल तर फारच चांगलं. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण माइंडसेटबद्दल बोललेलो आहे. त्यातले काही पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहे, ते तुम्ही रिपीटेडली ऐकावं असं मला वाटतं आणि असा व्हिडिओ शेअर करा. शक्यतो मला लाईकची भूक नाही आहे, मला लाईक तुम्ही दिलंच पाहिजे मी असं म्हणत नाही, परंतु शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून एखाद्याचा कुठेतरी काहीतरी फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.